नमस्कार. अर्ध्या रत्नागिरीकरांना या पॅटीसचा आकार बघूनच कळलं असेल की आज मी तुम्हाला कुठे घेऊन जाणार आहे, कारण हे काही हल्ली हल्लीच सुरू झालेलं पॅटीस नाहीये. गेली कित्येक वर्ष लहान मुलांपासून वयस्कर मंडळींपर्यंत सगळ्यांच्या जिभेवर ह्या पॅटीसने अधिराज्य केलेलं आहे. संध्याकाळ झाली की जशी चहाची आठवण होते तितकंच काहीतरी गरमागरम खाण्याची इच्छा सुद्धा होते आणि त्यासाठी हे पॅटीस बेस्ट ऑप्शन आहे, कारण की हे पॅटीस सुद्धा 3:30 नंतर सुरू होतं आणि हे पॅटीस जितकं छान आहे तितकीच ह्यांची चटणी सुद्धा भारी आहे. त्यामुळे या गरमागरम पॅटीससोबत ही दहीची चटणी एकदम बेस्ट लागते. मस्त असं पॅटीस त्या छान अशा दह्याच्या चटणीमध्ये डिप करून खाण्यात काही वेगळीच मजा असते. आणि हो, इथे फक्त तुम्हाला चहा कॉफी नाही तर थंड पेयमध्ये सुद्धा बरेच ऑप्शन आहेत. कोकम सरबत, आवळा सरबत, मस्त असं थंडगार ताक, पियुष आणि लस्सी सुद्धा. आणि इथलं थंडगार पियुष हे तुम्ही एकदा नक्की पिऊन बघा, कारण अशा पद्धतीचं पियुष आपल्या रत्नागिरीत क्वचितच तुम्हाला कुठेतरी मिळेल. त्यामुळे हे नक्की ट्राय करा. आणि तुम्हाला अजून सुद्धा कळलं नसेल तर अर्थात गोखले नाक्यातील आपलं छाया उपहारगृह. तुम्हाला इथलं काय आवडतं हे खाली कमेंटमध्ये सांगा, आपण पुढचा व्हिडिओ नक्की त्यावर बनवू. आणि अजूनपर्यंत तुम्ही छाया उपहारगृहाला भेट दिली नसेल तर नक्की भेट द्या. Thank you.